Marathi नववर्षाची सुरुवात हे नागपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आगमनाने होणार आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर तीस एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अनेक कार्यक्रमांसाठी नागपुरात दाखल होणार आहे. आत्ता जर आपण पाहिलं, मी दीक्षाभूमीला आहे, दीक्षाभूमीलाही ते भेट देणार आहे आणि इथे आपण पाहतोय की दीक्षाभूमीची तयारी खूप छान पद्धतीने केलेली आहे. पेंट्स लावलेले आहे, पंचशील फ्लॅग्स लावलेले आहे आणि एकंदरीतच मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तैनात करण्यात आलेला आहे. सहा हजार पोलीस बंदोबस्त इथे असणार आहे. एस पी जी शहरात दाखल झालेली आहे. सायबर पोलिसांचं समाज माध्यमांवर जे आहे ते, अ, लक्ष आहे. इथून जर आपण पुढे गेलं तर, अ, जे रोड्स वगैरे आहे, ज्या, अ, मार्गाने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जाणार आहेत ते मार्गसुद्धा, अ, आजपासूनच, अ, बंद करण्यात आले, आलेले आहे. एकंदरीतच, अ, त्यांच्या गाड्यांना दुसऱ्या मार्गावरून जे आहे वळवण्यात आलेलं आहे. आता आपण पाहतोय की जवळपास पाच तास मोदी शहरात थांबणार आहे. या दरम्यान कोणतीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाकडून तगडा बंदोबस्त राहणार आहे. गुल-, गुरुवारी दिल्ली येथून विशेष सुरक्षा पथक म्हणजेच एस पी जी शहरात दाखल झालेले आहे. पोलीस आयुक्त, अ, रवींद्रकुमार सिंगल यांनी, अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन सुरक्षा व्यवस्थेचा आढावाही घेतला आहे. अ, या दरम्यान ना कुठलाही हिंसाचार इथे होऊ नये किंवा नागपूरमध्ये आत्ता आपण पाहिलंय की, अ, जो हिंसाचार जो आहे तो भडकलेला होता तो, अ, इथे होऊ नये किंवा असा अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस आयुक्तालयातील जवळपास चार हजार पोलिसांसह पंधराशे होमगार्ड आणि राखीव पोलिसांचा काटेकोर बंदोबस्त तैनात असणार आहे. जवळपास दीडशे अधिकारी इतर जिल्ह्यातून बोलवण्यात येत आहेत. शह-, शहरात सुरू असलेल्या बांधकामाचा मलबा तात्काळ हटवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. पंतप्रधान मोदी विमानतळावर आगमन आगमनावर पोलिसांची, अ, काटेकोर नजर असणार आहे. विमानतळावरून आगमन झाल्यानंतर सर्वप्रथम रेशीमबाग स्मृती मंदिराला भेट देतील. त्यानंतर ते दीक्षाभूमीला भेट देऊन हिंगणा रोडवरील माधव नेत्रालय प्रीमियम सेंटरच्या शिलान्यास कार्यक्रमाला जातील. त्यामुळे गुरुवारी शहरात दाखल होताच एस पी जीच्या पथकानं शहर पोलिसांच्या मदतीनं सुरक्षेचा आढावा घेतलेला आहे. नुकताच नागपुरात दोन गटात दंगल उसळली होती. दरम्यान समाज माध्यमांवर अनेक आक्षेपार्ह मजकूर, चित्रफिती छायाचित्र पसरवण्यात आले होते. दंगलीच्या काही दिवसांनंतर पंतप्रधानांना नागपूर दौरा असल्यामुळे पोलीस आयुक्तांनी सायबर गुन्हे विभागाला सतर्क केलं आहे. समाज माध्यमांवरील प्रत्येक पोस्टवर सायबर पोलीस जे आहे नजर ठेवलेली आहे. आपण बघू शकतो की जागोजागी बॅरिकेड्स लागलेले आहेत. आता हे दृश्य तर आम्ही दाखवलं, रोडवरचंही आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. ज्या ज्या मार्गाने पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते जाणार आहेत ते ते मार्ग आजपासूनच बंद करण्यात आलेले आहे. काटेकोर बंदोबस्त इथे करण्यात आलेला आहे, कारण कुठेतरी विदर्भातल्या लोकांना मोदी पंतप्रधान मोदींशी बोलता येणार नाही म्हणून काही ना काही त्यांच्याकडून कुठलाही प्रकार किंवा काळे झेंडे न दाखवता यावं म्हणून मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जागोजागी जवळपास सहाशे सहा हजार पोलिसांचा बंदोबस्त तैनात असणार आहे. आजपासूनच त्याची सुरुवात झालेली आहे आणि जवळपास पाच तास मोदी पंतप्रधान मोदी जे आहे ते नागपूरमध्ये असणार आहे आणि पन्नास तरी किलोमीटर त्यांना या रस्त्यांवरून फिरावं लागणार आहे. अनेक ठिकाणी ते जाणार आहेत. या सगळ्या याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याच्या ज्या अपडेट्स आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खिडीकर, NavaRashtra, नागपूर.